नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण माझे कुटुंब या विषयावर मराठीमध्ये दहा वाक्ये लिहिणार आहोत. माझे नाव सीमा आहे. माझ्या कुटुंबात मी, माझी मोठी बहीण, आई, वडील, आजोबा आणि आजी असे सहा लोक आहोत. माझी आई शिक्षिका आहे. माझे वडील इंजिनियर आहेत. माझ्या आजीला संगीत आवडते. माझ्या आजोबांना पुस्तके वाचायला आवडतात. माझ्या बहिणीला चित्रकलेची खूप आवड आहे. माझ्या कुटुंबात आम्ही एकमेकांना मदत करतो. मी ज्येष्ठांशी आदराने वागते. माझे माझ्या कुटुंबावर खूप प्रेम आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.